हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही कधी चिलका डाळीची आमटी बनवलेली आहे का? तर ही वेट लॉससाठी खूप फायद्याची आहे. अगदी तुम्ही हिचं सूप करूनसुद्धा पिऊ शकता. ही गावाकडील फेमस गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला आज चिलका डाळ डाळीची आमटी शेअर करणार आहे. सो बघा किती छान झालेली आहे आमटी. तर चला उशीर न लावता सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम इथे मी कुकरच्या डब्यामध्ये चिलका डाळ घेत आहे. तर ही अशी हिरवी डाळ असते, मुगाची डाळ असते. ही ही हेल्थसाठी खूप फायद्याची आहे. याचं तुम्ही सूप करून घेऊ शकता. तुम्ही रोजच्या जेवणामध्ये हिचा समावेश करायचा आहे, जेणेकरून हेल्दी खाल्ल्याने वजन पण मेंटेन राहतं आणि शरीरासाठी आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप फायद्याचं आहे. जेव्हा आपल्याला भाजीला काही बनवायला नसतं तेव्हा आपण ही चिलका डाळीची आमटी सहज बनवू शकतो. तर ही चिलका डाळ स्वच्छ धुतली पाण्याने मी, त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि चवीनुसार आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकल्यानंतर आपण कुकरला हे तीन ते चार शिट्ट्या घेणार आहोत. तर अगदी दोन तीन शिट्ट्यांमध्ये सुद्धा मऊसूत शि शिजते. तर आता इथे मी कुकरला ठेवलेली आहे आणि तीन ते चार शिट्ट्या घेतल्या मी. त्यानंतर मग कुकर नॉर्मल थंड झाला आहे. तर मी आता उघडून बघते तर चिलका डाळ आपली छान शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि खूप इझी आहे. तुम्ही अशी झटपट काही भाजीला नसेल त्यावेळेला तुम्ही अशी बनवू शकता. तर हे बघा, चिलका डाळ छान शिजलेली आहे. मी भात आणि चिलका डाळ सोबतच कुकरला लावली होती. तर आता चिलका डाळ छान शिजलेली आहे, ती आपल्याला चमच्याने अशी पूर्ण घोटून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ती पूर्ण मऊसूद अशी छान प्लेन होते. तर अशी पाणी थोडंसं टाकून आपल्याला घोटून घ्यायची आहे आणि एकसारखी आमटी तयार होते. आणि ही तीन ते चार शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. अगदी मोठाले काही लहान मुलं देखील सुद्धा छान आवडीने खातील एवढी चवदार बनते. आणि वेट लॉससाठी तर ही तुम्ही हिचं सूपसुद्धा असं पातळ करून पिऊ शकता. तर आता त्यासाठी मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला तिचा वापर करायचा आहे. तर इथे मी पेस्ट केलेली होती तीच मी वापरते आहे. तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त करू शकता.
तसेच लसूण आणि आलं आणि कोथिंबीर भरपूर सारी घालायची, जेणेकरून आमटीला खूप छान चव आणि हिरवा कलर येतो. तर इथे मी कोथिंबीर धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे मिक्सरला आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर खूप म्हणजे चवदार बनते ही, फार काही जास्त लागत नाही. तर आता बघा इथे मी जे वाटण वाटलेलं आहे तर ते असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर आता आपण फोडणी द्यायला घेणार आहोत. तर इथे मी एक टोप तापायला ठेवलेला आहे गॅसवर आणि गॅस नॉर्मल ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. टोप चांगला तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल पण तुम्ही एक दोन चमचे घालू शकता. तर इथे मी आता बॉटलनेच टाकत आहे तेल अंदाजे. तेल चांगलं तापल्यानंतर आपण फोडणी द्यायची आहे. तर ही गावाकडे खूप फेमस आहे आणि आपण जी उडदाची आमटी बनवतो, उडदाच्या डाळीची आमटी बनवतो, त्याने ॲसिडिटी होते आणि पचायलाही जड असते. आणि तिच्यासारखीच ही आमटी आहे मुगाची आमटी, म्हणजे मुगाच्या डाळीपासून ही चिलका डाळ बनवलेली असते. तर ही वेट लॉससाठी खूप फायद्याची आहे, तसेच पचायलाही खूप हलकी आहे. आता इथे तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरी आणि मोहरी अर्धा चमचा अर्धा चमचा टाकायची आहे. तर मोहरी आणि जिरी मी टाकून घेतली. तेलामध्ये चांगला तडका द्यायचा आहे आपल्याला. फोडणी चांगली दिल्यानंतर आमटीला चव खूप छान येते. तर आता जिरी मोहरी परतल्यानंतर मी पाच ते सहा इथे कढीपत्त्याची फ्रेश पानं घेतलेली आहे. तर तेलामध्ये ती आपल्याला छान तडका द्यायचा आहे आणि त्यानंतर जे वाटण वाटलेलं होतं तर ते सुद्धा आपल्याला त्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघताय की खूप छान परतलेलं आहे. तर आता इथे मी जे वाटण वाटलेलं आहे ते सुद्धा तेलात परतून घेते आहे चांगलं. परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद पावडर आणि चिमूटभर आपल्याला इथे हिंग टाकायचं आहे. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, नॉर्मल गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हळद टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला इथे हिंग पण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद टाकल्यानंतर कलर खूप छान येतो आहे, बघा तुम्ही, खूप हिरवागार कलर येतो आमटीला. आता परतल्यानंतर आपण त्यामध्ये जी डाळ शिजलेली होती ती त्याच्यामध्ये ॲड कराय करायची आहे. परंतु हे वाटण आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा सगळा नाहीसा झाला पाहिजे, म्हणजे आमटीला चव छान येते. आता हे जे आपण डाळ शिजवलेली आहे तर ती त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
कुठलीही भाजी असो, आपण स्टेप बाय स्टेप अशी व्यवस्थित करून घेतली तर तिची चव छानच लागते. आता यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर पाणी ॲड केलं आहे आणि आता घट्ट पातळ बघून आपण थोडंसं अजून त्याच्यात ॲड करायचं आहे. म्हणजे आमटीला उकळी आली की मग ती पुन्हा थोडी दाटसर अशी घट्ट होते, त्यामुळे घालतानाच पाणी व्यवस्थित घालायचं आहे. आता इथे मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी पहिले सगळीकडनं व्यवस्थित हलवून घेते, कारण डाळीच्या कधी कधी गुठळ्या वगैरे राहतात आणि डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर आता मी पाणी त्याच्यात ॲड केलं आहे आणि आता आपण त्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. तर मला इथे अजून थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे अजून, कारण उकळी आल्यानंतर पुन्हा आपण अगदी लो फ्लेमवर उकळी आणायची, त्यामुळे मग पुन्हा तिला दाटसरपणा येतो, घट्ट होते. त्यामुळे घालतानाच पाणी पहिल्यांदाच आपल्याला कमी जास्त तुम्हाला जेवढे क्वांटिटी करायची आहे तेवढं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, अगदी लो फ्लेमवर आपल्याला उकळी आणायची आहे. लो फ्लेमवर उकळी आणल्यानंतर आमटीला तरी खूप छान येते. इथे मी खडा मिठाचा वापर करत आहे. खडा मिठाचा मला अंदाज येतो, त्यामुळे मी खडा मिठाचाच वापर करते आहे. खडा मीठ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे चमच्याने हलवून आणि नंतर अगदी लो फ्लेमवर आपल्याला उकळी आणायची आहे. लो फ्लेमवर उकळी आणल्यानंतर च आमटीला चव खूप वेगळी लागते आणि खूप छान होते आमटी चवीला. तर आता इथे उकळी आलेली आहे. चमच्याने अधूनमधून असं एक दोन वेळा हलवायचं आहे आपल्याला आणि पुन्हा अगदी लो फ्लेमवर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर गॅस ऑफ करायचा आहे. तर आता आपली आमटी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय खूप छान तरी आलेली आहे. स्मेल तर एवढा छान सुटला, चव तर विचारूच नका, एवढी छान चवीला होते. अगदी गावच्या पद्धतीने आहे आणि सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.